नमस्कार आणि आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण नांदेड जिल्ह्यातील माहूर या ठिकाणी आलेला आहे आणि माहूर येथील कपिलेश्वर मंदिर या ठिकाणी लोहार समाज बांधवांनी हा एकत्रीकरण समाज एकत्रीकरणाचा हा बैठक घेतलेली आहे आणि या बैठकीला अ, महाराष्ट्रातील अनेक मान्यवर या ठिकाणी या बैठकीला उपस्थित झालेले आहेत. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या पाच जिल्ह्यातील मान्यवरां पाच जिल्ह्यातील ला- लोहार समाज बांधवांना या ठिकाणी पद सुद्धा वाटप करण्यात आलेले आहे.
माहूर येथील कपिलेश्वर मंदिर येथे लोहार समाज एकत्रीकरण बैठक संपन्न. नांदेड जिल्ह्यातील माहूर येथील कपिलेश्वर मंदिर येथे सोमवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी लोहार समाज एकत्रीकरण बैठक संपन्न झाली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मधुकरजी शेंडे, विदर्भीय गाडी लोहार व तत्सम जाती महासंघ नागपूर हे होते, तर प्रमुख उद्घाटक प्रभाकरजी लाड, ज्येष्ठ समाजसेवक, लोहार समाज. प्रमुख उपस्थिती मार्गदर्शक जितेश मेश्राम, सचिव, विदर्भीय गाडी लोहार व तत्सम जाती महासंघ नागपूर, ललितजी सपकाळ, खानदेश प्रदेश संघटक जळगाव, गणेशराव शिंदे, राज्य संघटक, विदर्भीय गाडी लोहार व तत्सम जाती महासंघ नागपूर, वासुदेव शेंडे, जिल्हा प्रमुख गडचिरोली, विदर्भीय गाडी लोहार व तत्सम जाती महासंघ नागपूर हे होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते भगवान श्री विश्वकर्मा यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी लोहार समाजाविषयी समाज बांधवांना मार्गदर्शन केले. युवकांनी समाजकार्य करण्याकरिता समोर यावे, समाजासाठी वेळ द्यावा असे यावेळी म्हटले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, पश्चिम यवतमाळ येथील समाज बांधवांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी पाचही जिल्ह्यातून आलेले शेकडो लोहार बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शारदासूत खामनकर यांनी केले, तर प्रास्ताविक राज्य संघटक गणेशराव शिंदे यांनी केले. या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. पाहूया लोहार समाज बांधव यांची प्रतिक्रिया.
नमस्कार, मी विजय कदम.
आज लोहार समाज बांधवांची या ठिकाणी एकत्रीकरणाकरिता एक बैठक झालेली आहे माहूर गेट माहूरमध्ये. माहूर येथील कपिलेश्वर मंदिर या ठिकाणी एक बैठक पार पडली आणि या बैठकीला महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष, लोहार संघटनेचे अध्यक्ष माननीय मधुकरराव शेंडे साहेब आणि राज्य संघटक या ठिकाणी गणेशराव शिंदे म्हणून शिंदे साहेब या ठिकाणी आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया या समाज बांधवांना एकत्र करण्यासाठी त्यांनी कोणकोणती उपाययोजना केली.
या ना, या ना.
साहेब, आपण काय सांगाल, आपल्या समाज बांधवांना तुम्ही एकत्रीकरणाकरता एक बैठक आयोजित केली या ठिकाणी पाच जिल्ह्याची, काय सांगाल आपण समाज बांधवांना?
एकंदरीत ही एकत्रीकरणाची जी काही बैठक होती ही पाच जिल्ह्याची होती आणि त्यासाठी आमचे राज्य संघटक आमचे गणेशराव शिंदे यांनी खूप मेहनत घेतली आणि या पाच जिल्ह्यामध्ये एवढं जबरदस्त संघटन तयार केलं की भविष्यामध्ये आम्हाला एकत्रीकरणासाठी फार आम्हाला मोलाचं म्हणजे मदत मिळणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये आमच्या लोहार बांधवांच्या ज्याही समस्या असेल त्या आम्ही एकत्र या एकत्रीकरणातून सोडवणार आहोत.
काय सांगताल तुम्ही समाज बांधवांना, काय काय अपेक्षा करसाल समाज बांधवांना?
आम्ही ज्या पद्धतीने आम्ही आता आमच्या पदाधिकाऱ्यांना पदवाटप केली त्यांना आम्ही विशिष्ट अशा जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत आणि हा लोहार बांधव भटकलेल्या अवस्थेत होता आणि आहे, त्याला एकत्र एकत्रित आणून युनिटी is power हे आम्हाला कसं असते हे आम्हाला शासनाला दाखवून द्यायचं आहे. आणि पुढे दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये जेही मा हिवाळी अधिवेशन नागपुरामध्ये भरेल त्यावेळेस महाराष्ट्रातला लोहार बांधव पेटून उठेल आणि एका विशिष्ट उद्देशानं प्रेरित होऊन आपल्या समाजाच्या मागण्या मंजूर करून घेईल असं मी या ठिकाणी दाव्याने सांगतो.
हा, साहेब, आता तुम्ही जे एकत्रीकरणाचं काम केलेलं आहे, युवा युवकांना काय सांगाल?
<clears throat> समाजातील ज्या मूलभूत सुविधा आहेत, शिक्षण असेल, रोजगार असेल आणि लोहार समाजाच्या व्यवसायाला जोडधंदा म्हणून या सर्व गोष्टीकडे तळागाळातील लोहार समाज बांधवांना व युवकांना तसेच विद्यार्थ्यांना कॅरियर मार्गदर्शन हे प्रत्येक महाराष्ट्रातील गावागावात व्हावं, तालुका लेवलला जागृती मेळावा व्हावे, जिल्हा लेवलला एक मोठा जागृती मेळावा व्हावा ही अपेक्षा ठेवून सर्व महाराष्ट्रातील जिल्हे एकत्रित यावे या दृष्ट दृष्टिकोनातून कार्य चालू आहे आणि यापुढे सुद्धा चालू राहील.
नव्या जोमानं आणि नव्या विचारानं प्रेरित होऊन या हिंगोली जिल्ह्यामध्ये पोहोचला आहे. आमचे सर्व पदाधिकारी तरुण आहेत आणि त्यांचे विचारही तसेच आहेत आणि त्याच विचाराची आपल्याला गरज आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून या समाजाला जी दिशा मिळाली नाही ती दिशा देण्याचं काम आज आमचा हा महासंघ करत आहे. आणि खूप मोठी आनंदाची बाब अशी की तुमच्यासारखे पदाधिकारी या ठिकाणी आम्हाला लाभलेले आहेत आणि मी अपेक्षा करतो की भविष्यामध्ये आपली ही तळमळ या महासंघाच्या कामाकरता उपयोगी पडणार आहे. तुम्ही फुल टाइम नाही, पार्ट टाइम काम करा. दिवसाचे दोन तास द्या. चालता चालता आपल्या एका समाज बांधवाच्या घरी जा, त्यांची हाल अपेक्षा काय जे असेल ते त्याची विचारपूस करा, त्यांच्याशी संपर्क साधा. महासंघाचे विचार आपण काय करणार आहोत भविष्यात हे त्यांच्यापर्यंत पोहोचवा.
की आपण आपले लोहार कसे आहे, काय आहे, काय नाही. मी मुद्दामून माझ्या घरी परिवार आल्या मागं नांदेडला कार्यक्रमाला जात असताना सोनटके साहेब असेल, शेंडे साहेब असेल, या सर्वांच्या परिवाराला माझ्या घरी घेऊन गेलो की त्यांना लोहार कसा आहे. मी माझा मोठेपणा सांगत नाही. झोपडीत झोपडीतल्या सुद्धा लोहाराच्या घरी आम्ही गेलेलो आहे, महालातल्या सुद्धा लोहार समाजाच्या घरी गेलेलो आहे आम्ही. तर आपल्याला हे सर्वात महत्त्वाचं की आपले विचार बदलायचे आहे. जोपर्यंत आपण विचार बदलणार नाही तोपर्यंत आपल्याला यश येणार नाही. तुम्ही इथून निघून जासाल, कामाला जासाल, कामाला गेल्याच्या नंतर उद्या कुठून तरी काही निरोप येईल, सोयीला जावं लागेल, कुठल्या गोष्टीला जावं लागेल. परंतु तुम्ही याच जर महिलांना या ठिकाणी असत्या तर त्या महिला सांगतील की आमचा एवढा मोठा कार्यक्रम झाला, असं झालं, तसं झालं. काही व्हॉट्सअपवर आपले फार मोठ्या मोठ्या गप्पा करतात. आणि परवा दिवशी सांगितलं की बुवा जवळपास साधारण पंधरा ते वीस वर्षापासून आमच्या नांदेड जिल्ह्याचे काही स्वयंघोषित अध्यक्ष आहे, यवतमाळ जिल्ह्याचे स्वयंघोषित अध्यक्ष आहे, त्यांनी समाजातील तळागाळातील कुठलंही काम केलं नाही आणि ते आम्हाला धमक्या द्यायले. ही परिस्थिती कुठेतरी आपल्याला बदलायची आहे. आणि माझं झालं म्हणून माझ्या समाजातल्या प्रत्येक तळागाळातील लोहार समाज बांधवाचं व्हावं हीच माझी इच्छा आहे. आणि तुम्हाला सांगतो मी, या माहूर गडातून हे एकत्रीकरणाचं एकत्रीकरणाचं वादळ असं जोरात जोमानं उठावं आणि ते कुठंतरी महाराष्ट्रातील समुद्राला जाऊन मुंबईसारख्या ठिकाणी धडकावं, हीच आमची इच्छा आहे आणि हीच माझी सुद्धा इच्छा आहे. मी तुम्हाला सांगतो, मी पदाला लालसालेला नाही.
दहा वर्ष मी समाजकार्य बंद केलं, पण समाजकार्य बंद केल्यानंतर पाहिलं की आमचा मुलगा मिलिटरीत लागते, आमची मुलगी पंच्याण्णव टक्क्यानं पास होते, आमचा मुलगा कुठंतरी डी आर डी ओला लागते, पण त्याचं फ्लॅग लागत नाही. परंतु ऐंशी पंच्याऐंशी टक्केवाल्या मार्काच्या मुलाचं मुलीचं फ्लॅग चौकात लागते, त्याचं स्वागत केलं जाते. शर्मेची बाब आहे. या वर्षी मिलिटरीमध्ये विदर्भ आणि मराठवाड्यातून पाच मुलं लागली आपली, परंतु आपण सर वाईट वाटते, डोळ्यात पाणी येते की आपण त्या पोराचं साध्य शब्द सुमनानं स्वागत करत नाही. ही परिस्थिती कुठंतरी बदलली पाहिजे. यापुढं आम्ही कुठंही फक्त विश्वकर्मा पूजन आणि विश्वकर्माची आरती होईल, कोणालाही समाजभूषण, समाजरत्न, समाजसेवक हा पुरस्कार आम्ही देणार नाही. स्टेजवर पंचेचाळीस लोक, खाली अडतीस लोक, ही परिस्थिती यापुढे आम्ही दिसू देणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, यानंतर आपल्याला लोहार समाज जागृती मेळावा हा कार्यक्रम, वधूवर परिचय मेळावा हा आपल्या समाजासाठी शाप आहे. दोन तीन लाख खर्च करून आज आपण काय करतो? आम्ही तीन विवाह मेळावे घेतले, बऱ्याच लोकांना ज्ञात आहे. दोन ग्राम मणिमंगळसूत्र, मुलीला शालू, मुलाला कोट, बसायला घोडा, नाचायला डीजे आणि सायंकाळचे लग्न ठेवले. आमचे सुधाकर भाऊ माने असतील, प्रमोद भाऊन बीज रोवलं ते अठ्ठ्याऐंशी मेंबर होतो, अकरा हजार द्यायचो आम्ही. समाजात एक रुपया सुद्धा मागितला नाही. ज्या दिवशी कार्यक्रम झाला त्या दिवशी संध्याकाळी साहेब आमचा हिशोब पूर्ण व्हायचा, परंतु समाजाला आम्हा समाजानं आम्हाला जवळ केलं नाही. याच्या मागचं महत्त्वाचं कारण म्हणजे अहंकार आहे. तर आपल्याला या अहंकारा भरभटून जो अहंकार आपल्याला लागलेला आहे त्या अहंकाराच्या बाहेर निघायचं आहे. आणि सर्वप्रथम आपल्याला आपल्या एकतीस जानेवारीला जी विश्वकर्मा जयंती आहे ती खरोखर करायची, पूजा करायची. परंतु प्रत्येक जिल्ह्यानी मार्चपर्यंत, एकतीस मार्चपर्यंत तारीख बदलून आपल्या गावात विद्यार्थी कार्य कॅरियर मार्गदर्शन शिबिर ठेवायचं, त्या विद्यार्थ्यांचा सत्कार घ्यायचा, महिलांचे हळदी कुंकू ठेवायचे. भलाही आपला कार्यक्रम नाही झाला तर चालेल. या सुरुवातीसाठी आपण इथून उठलेलो आहोत. नागपूरला मोठं आपलं हेडक्वार्टर आहे, आळंदीला धर्मशाळा आहे, परंतु विदर्भ आणि मराठवाड्याच्या सीमेवर आमचं काहीही नाही. ती वास्तू आम्हाला माहूरमध्ये उभा करायची आहे आणि त्यासाठी आम्हाला तुमच्या माहूरकराचं, नांदेड जिल्ह्याचं आणि माहूर माहूरच्या आसपासच्या सर्व समाज बांधवाचं योगदान आवश्यक आहे.